सर्वांना जय हिंद. 2023 मधले सगळे पेपर्स आपल्याला बघायचे, त्याच्यामधला एक आणि एक प्रश्न आपल्याला सोडवून घ्यायचा आहे. मान्य आहे, भरती अजून डिक्लेअर झालेली नाहीये, भरती कधी डिक्लेअर होईल, पण आपल्या त्यांच्यासाठी लेक्चरच नाहीये. बघा, तीन वर्ग असतात, एक असतात हौसे, दुसरे असतात नवसे आणि तिसरे असतात गवसे. म्हणजे हौसे म्हणजे हे फॉर्म परीक्षा डिक्लेअर झाली, जाहीर झाली नंतर फॉर्म भरणारे हे कार्यकर्ते. नवसे 20% असतात जे चला बाबा थोडंफार करू थोडंफार करू. हा, 10% जे गवसे ज्यांचं कंटिन्यू अभ्यास चालू असतो, चला परीक्षा 2 महिने मागे पुढे होईल माझं, मी या 10% काम करतोय. तुम्ही सध्या हे लाईव्ह बघतायत किंवा सध्या अजून ऍड आलेली नाहीये तेव्हा तुमचा अभ्यास चालू असेल तर तुम्ही यामधले आहात आणि तुमच्या सिलेक्शनचे चान्सेस सगळ्यात जास्त आहे. नाहीतर मग 18,000ची भरती उद्या, 20,000ची उद्या, काही फरक पडणार नाहीये. ओके, तर आपलं काम गवसे लोकांसाठी आहे. Abhyas Katta ऍप आहे, सगळे लेक्चर मी लाईव्ह घेतोय Abhyas Katta ऍपवर, काही थोडेफार युट्यूबला सुद्धा देतो आहे. ओके, तुम्हाला गवशी बनायचंय, फायनल पोस्ट काढायची आहे. बघा, वास्को the gamma याने कोणत्या राजाकडून व्यापारी सवलती मिळवल्या? वास्को द गामाला व्यापारी सवलती मिळत आहे. जहांगीर, टिपू सुलतान, शाह आलम, झामोरीन. आम्ही इतिहास बघतोय, आम्ही आधुनिक भारताचा इतिहास बघतोय. कोणता राजा होता? झामोरीन हा राजा होता तिथलचा. कुठलचा होता मग हा झामोरीन राजा ते सांगता आलं पाहिजे. वास्को the gamma कधी आला? पोर्तुगीज खलाशी आहे. कोणत्या बंदरावर आला? कधी आला? महत्वाचं आहे, कारण आपला इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास सुरू होतो इथून, खरा इतिहास बरं इथून 1498 जे आहे का तिथून तुम्ही करतात सुरू ते कार्यक्रम तो, बरोबर आहे? किती जण माहिती आहे कोण मराठ्यांचे आरमार प्रमुख होते? कान्होजी आंग्रे, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, हंबीरराव मोहिते. मराठ्यांचे आरमार प्रमुख कोण आहे? 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. उत्तर देतायत, बरोबर उत्तर देतायत. मराठ्यांचे आरमार प्रमुख कान्होजी आंग्रे आहेत. स्वतंत्र भारत होतोय, भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकी, जे सर्वात सुरुवातीला आले ते सर्वात शेवटी गेले, हे माहिती. कोणत्या क्रमाने आले ते तुम्हाला मी सांगितलं. पीडीएफ लक्षात ठेवा, पीडीएफ तर लक्षात राहते. पीडीएफ सगळ्यात आले आधी आले पोर्तुगीज, सगळ्यात शेवटी गेले पोर्तुगीज. पापा पापा पापा, पापाचं काय गाणं ते? पापा करते प्यार, हा काहीतरी आहे ते. पापा लक्षात ठेवा, पप्पा, चलो पोर्तुगीज पाप्पा, हा पापावर का.
पुढे जातोय मी. भारतीय दंड संहिता, आता या कायद्यामध्ये बदल झाला यावर्षी, त्याच्यामुळे याच्यावर आणखी प्रश्न येऊ शकतात. इंडियन पिनल कोड, आपण त्याला IPC म्हणतोय, पोलीस भरतीसाठी महत्वाचा आहे. मेकॉले, कर्झन, माउंटबॅटन, आयर्विन कोणाच्या काळात आला, कधीच आहे IPC, कधीच आहे? 4 नंबरचा प्रश्न आहे, मला उत्तर पाहिजे. IPC Lord Macaulay जनक आहे. मेकॉले, मेकॉले आणि झिरपता सिद्धांत माहिती आहे तुम्हाला? शिक्षणाचा झिरपता सिद्धांत, त्याला विरोध कोणी केला? त्यांचं म्हणणं होतं की चला ब्राह्मणांना शिकवा, त्यांना शिकवलं का मग ते खालच्या लोकांशी चर्चा करतील, त्यांना आपलं संध्याकाळच्या वेळेस पारावर बसतील आणि त्यांना शिकवतील ABCD वगैरे. महात्मा फुले म्हणते बाबा असं होत नसतं. <laughs> असं कसं होईल बरं? महाराष्ट्रात, भारतात नाही होणार. तुर्कीमध्ये भूकंप झाला, भारताने मदत मोहिमेचं नाव काय केलं? म्हणजे चालू घडामोडीचा प्रश्न आहे, चालू घडामोडीचा प्रश्न आहे. ऑपरेशन मैत्री, दोस्त, डेझर्ट रोज. आता तुम्हाला हा प्रश्न नाही येणार, आता तुम्हाला यावर्षीचे लेटेस्ट मधले प्रश्न येतील. 5 नंबरचा प्रश्न आहे, ते ऑपरेशन दोस्त होतं, पण सांगतोय. फुटबॉल विश्वचषक विजेता विचारला होता, तुम्हाला क्रीडा स्पर्धा कराव्या लागतील. क्रीडा स्पर्धा लेटेस्ट मधले. आता अंडर 90 वर्ल्ड कप हे झालं आहे, वर्ल्ड कप, त्याची फायनल कोणी जिंकली? उपविजेता भारत आहे, विजेता कोण मला सांगा. The problem of rupee, हे आलंच पाहिजे. इथे ज्याचा प्रॉब्लेम झाला त्याचा प्रॉब्लेम वाढणार आहे. Mahatma Gandhi, Pandit Nehru, Maharshi Karve, doctor Ambedkar, the problem of rupee ग्रंथ कोणाचा आहे? 7 नंबरचा प्रश्न आहे. The problem of rupee doctor आंबेडकरांचा ग्रंथ आहे. भारतीय घटनेनुसार संसदेचे वरिष्ठ सभागृह, लोकसभा, राज्यसभा, विधान परिषद, विधानसभा, भारतीय संसद वरिष्ठ सभागृह कोणते असा प्रश्न आहे. मित्रांनो ते राज्यसभा आहे. सध्या राज्यसभेची निवडणूक लागलेली आहे, बरोबर? तुम्हाला प्रश्न येणार नाही, प्रश्न येत नसतो तो की किती जण महाराष्ट्रातून जाणार, कोण कोणत्या पक्षातून कोण कुठे घुसलं, कोणाला कुठून उमेदवारी दिली, ते तुम्हाला विचारत नाही. तुम्हाला विचारतात राज्यसभेचा कार्यकाल, तुम्हाला विचारतात राज्यसभा कोणतं सभागृह आहे, स्थायी आहे की कसं आहे, ओके, राज्यसभेतील सदस्य संख्या, सदस्याचा कार्यकाल किती आहे, या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातात. नाहीतर तुम्ही म्हणाल याने हा या पक्षातून त्या पक्षात गेला आणि तो त्याच्यात आपण पडायचं नाही, ते लफड्याची कामं आपण करायचे नाही. व्हॅलेंटाईन डे आहे, आपल्याला तसं काही करायचं नाही. महाराष्ट्रातील विधानसभेत निवडणुकीद्वारे येणाऱ्या सदस्यांची संख्या किती? अरे काय म्हटलं रे, विधानसभा निवडून येत आहेत, कारण की काही राज्यपालांमार्फत घेतले जात आहेत. किती? दिनेश भाऊ म्हणतायत तुम्ही फार महत्वाचे प्रश्न घेता आहेत. हा, भाग्यश्री ताई म्हणतात फोडलं म्हणतात कोणाला तरी. <laughs> अरे बापरे, ताईंना कळायला लागलं ना, जेव्हा महाराष्ट्रातल्या ताईंना हे कळायला लागेल ना, कळतं म्हणजे असं नाही बरं का ते मी आज एक कविता ऐकली यार, मुलींना सगळं कळतं, ऐकली कोणी ती? असंच व्हॅलेंटाईन डे होता, चला म्हटलं थोडं प्रेमाची कविता ऐकून घेऊ जरा, शिकवताना पोरांना थोडे संदर्भ.
मुलींना सगळं कळतं. तसं म्हणजे मी चुकीचं तसं घेऊ नका की महिलांना काही राजकारणातलं कळत नाही. तुम्हाला आता फोडाफोडी कळायला लागली म्हणजे आता आपण महाराष्ट्र आणखी विकसित होणार आहे. कारण महिला जेव्हा राजकारणात येतील किंवा त्याबद्दल विचार करतील ना, तेव्हा आपण जास्त सजग होऊया. ओके, मला वाटतं ते कामाचं आहे. हा बरोबर आहे, मुली हुशार असतात. चलो 9 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. 288 सदस्य निवडून येतात. सर्वोच्च न्यायालय विद्यमान सरन्यायाधीश. चला हे माहिती, हे बी उत्तर मी नाही सांगत बरं, हे महाराष्ट्रातले एवढं सांगेल. जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान हे पहिलं बरं का भारतातलं, किती जणांना माहिती आहे पहिलं म्हणून? कधी स्थापन झालं ते माहित पाहिजे, राज्य कोणतं आहे ते माहित पाहिजे, ते तर विचारलं. 11 नंबरचा प्रश्न आहे. प्रज्वल भाऊ म्हणतायत सर माझा आज जिल्हा न्यायालयाचा पेपर झाला, तुमच्या लेक्चरमुळे मला खूप फायदा झाला. चला चांगलं आहे मग माझ्याचे. 50वे चंद्रचूड साहेब श्यामलताई, अगदी बरोबर. जिम कार्बेट कुठे? उत्तराखंड. चंद्रपूर जिल्ह्याची सीमा कोणत्या राज्याला लागून आहे? आंध्र, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश. बघ चांद्यापासून बांध्यापर्यंत म्हणतो ना, ते कळायला पाहिजे. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. चंद्रपूरची सीमा तेलंगणाला लागून आहे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणाला माहित नाही बरं? वाघ, काळबीट, गवा, शेकरू. यार राज्य प्राणी नेमका कशावरून ठरवतात रे? मला वाटलं जो प्राणी चौकडे जिकडे नाही तिकडे दिसेल तो प्राणी पाहिजे राज्य प्राणी. आमच्याकडे बैल बघ दिसतात, जिकडे पहा तिकडे बैल. <laughs> पण इथे जो प्राणी जास्त दिसत नाही तो राज्य प्राणी केलाय. म्हणजे मग लोकांनी तिकडे पाहायला गेलं पाहिजे, महाबळेश्वरला गेलं पाहिजे, तिकडे गेलं पाहिजे, भीमाशंकरला गेलं पाहिजे. राज्य प्राणी. पुढे जातोय. वर्धा आणि वैनगंगेचा संगम आहे, कोणती नदी तयार होते? भीमा, प्राणहिता, कृष्णा, तापी, वर्धा, वैनगंगा संगम. बघ 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. वर्धा वैनगंगेपासून प्राणहिता तयार होते आहे. घोडाझरी हा निसर्गरम्य तलाव कोणत्या तालुक्यात आहे? ब्रह्मपुरी, सावली, नागभीड, चिमूर तलाव आहे. आता हा पेपर आहे ना चंद्रपूर जिल्ह्यात आहे, पोलीस भरतीचा, चालकचा. मग चालक म्हटलं काय म्हणलं, नाही सर मी पोलीस कॉन्स्टेबलची तयारी करतोय, मला चालकचा कशाला. अरे बाबा ये जीके भाई, ये जीके है, सबको इधर सब चलता है, ये सभी तरफ चलता है. हाँ? ओ नाही का तो ओ ओ रक्त सगळ्यांना चालतो, तसं हे जीके सगळ्यांना चालतं. घोडा झरी 15 नंबरचा प्रश्न आहे. नागभीड तालुक्यात हा तलाव आहे. गोबर गॅस संयंत्रातून कोणता वायू तयार होतो? Ethane, methane, propane, oxygen.
गोबर गॅस लय दिवसाचं वाचत आलोय, लय दिवस तुम्हाला माहिती, तुम्ही लय दिवसाचं वाचत आले. मिथेन हा आहे, मिथेन म्हणजे CH किती? टिंब टिंब 4 3 2 1 काय? चलो पटकन उत्तर पाहिजे. पोरं हुशार आहे, मला माहिती आहे. अभ्यास कट्टा ऍप आहे, पोरांना माहिती आहे. पोरं हुशार आहे, मास्तरला माहिती आहे, अभ्यास कट्टा ऍप आहे, पोरांना माहिती आहे, पोरं कट्ट्यावर जाऊन अभ्यास करतात. त्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेज लिंक आहे, तिथे जाऊन अभ्यास करायचा आहे. खाकी बॅच आहे. ओके, सर्व अभ्यासक्रम त्यामध्ये समाविष्ट आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे, कामाचा आहे. स्वयंपाकासाठी वापरले जाणारे मीठ, त्याला आम्ही काय म्हणतो? Sodium bicarbonate, calcium carbonate, sodium chloride, calcium chloride. बघा, स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या मिठाला आम्ही काय म्हणतोय? 17 नंबरचा प्रश्न, मला उत्तर पाहिजे रे बाबा, मला उत्तर पाहिजे. तुम्हाला मी बाय लक्षात ठेवायला सांगितलं. बाय म्हणजे बेकिंग सोडा, बायचा बेकिंग सोडा. ओके, स्वयंपाकासाठी हा ते सोडा आहे बरं, हे मीठ, मिठाला काय म्हणतात? Sodium chloride, sodium chloride. Okay, हा त्याचं रासायनिक सूत्र काय तेही तुम्ही सांगताय, चांगली गोष्ट आहे. ते जर तुमचे पाठ असेल तर बेस्ट आहे. अमोल भाऊ चांगलं हे आहे. विजेच्या दिव्याचा शोध कोण लावतो? राईट बंधू, Thomas Edison, Edward Jenner, Marconi. बघा, विजेचा दिवा ज्याने, त्याचा आम्ही उदाहरण वाचतो की एवढ्या वेळेस प्रयत्न केले, मग आणखी एकदा, आणखी एकदा, तो एडिसन आहे. तो तर आमचा प्रेरणा स्रोतच आहे. G20ची परिषद महाराष्ट्रात कुठे झाली? हा करंटचा प्रश्न आहे. रुद्राक्ष पाटील खेळाडू कोणत्या संबंधित खेळाशी संबंधित, हे तुम्हाला लेटेस्ट मधलं बघावं लागेल. चालू घडामोडी पोलीस भरतीला एकदम मागच्या 3 महिन्यातलं आणि 4 महिन्यातलं करावं लागतं. ओके, रायफल शूटिंग 6 महिने बस झाले, 6 महिन्यातलं करायचं. त्याच्यावरच्या चालू घडामोडी विचारलं जात नाही. हा एक दोन एखाद्या वेळेस येऊ शकतो, जुना प्रश्न सांगता नाही येत, रेफरन्स असतात चालू जुनी नवी. हा बघा, आता हे प्रज्वल भाऊ यांचा आता पेपर झाला, आता यांना बघा किती भारी प्रश्न पडला. हे काय म्हणता माहिती का सर, आज व्हॅलेंटाईन डे आहे, करायचं काय? आता सांगा भाऊ, हो सेठ लोक, इतर लोक सांगा यांना व्हॅलेंटाईन डेचं काय करायचं. आता मास्तर शिकवतोय भाऊ, बघा मी तर शिकवतोय, तुम्ही काय करायचं सांगा तुम्ही. मुलांनी आज्ञा पाळावी या वाक्यातील मुलांनी हा शब्द कोणत्या विभक्ती प्रकारात येतो? म्हणजे मला आता त्याचे क्लास घ्यायचे काय, व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी काय करावं, 1 तासाचं सेमिनार, 99 रुपये फीस, चांगलं होतील का ऍडमिशन? ते काल घ्यायला पाहिजे होतं ना, आज घेतल्यावर काय होणार, आज 2-3 तास राहिले. व्हॅलेंटाईन डेच्या एक दिवस आधी जर घेतला असतं, मी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी काय करावं, त्याचं महत्व काय, त्याचे तोटे काय, फायदे काय, त्याचं MPSC मध्ये काय महत्व आहे, त्याचं स्पर्धा परीक्षेमध्ये काय महत्व आहे, किंवा त्याचं त्याच्यामध्ये काय दुष्परिणाम आहे, झाले असते राव पोरं, आले असते पोरं ना. झोपी जातो पोरा म्हणतोय बाबा एक जण. हा ब्लॅक डे आज, तो ब्लॅक डे आठवतोय तुम्हाला?
आमचे सैनिक हुतात्मा झाले होते, ब्लॅक डे, तेही लक्षात ठेवा, तेही लक्षात ठेवणं गरजेचं आहे आम्हाला. चलो, पुलवामा हल्ला अगदी अगदी बरोबर आहे. मुलांनी आज्ञा पाळावी. बघा मुलांनी, निसीही निसीही नेयसी निशीही, उत्तर आलं पाहिजे. 61 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. तृतीय विभक्ती आहे वसंतोत्सव संधी, वसंत अधिक उत्सव, वसंतोत्सव, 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 वसंतोत्सव. 62 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो. वसंत अधिक उत्सव, वसंत अधिक उत्सव. पुढे जातोय आपण. चहा गोड आहे, यातील गोड हे पुढील पैकी काय? बघा चहा कशी आहे? गोड. नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण. चहा कशी आहे? चहा गोड आहे, गोड हे विशेषण आहे. विक्रम शाळेत जाणार होता परंतु खूप पाऊस पडल्यामुळे तो जाऊ शकला नाही. परंतु काय आहे? शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी, केवळ प्रयोगी, विशेष. दोन वाक्यांना जोडणारा जो शब्द असतो त्याला आम्ही काय म्हणतो? 64 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय मित्रांनो. त्याला आम्ही उभयान्वयी अव्यय म्हणतो. हा उभयान्वयीचा कोणता प्रकार आहे ते मला तुम्ही सांगा. परंतु जाणार होता परंतु पाऊस पडल्यामुळे गेला नाही, काय काय ते आलं पाहिजे. मग तुम्ही हुशार. तुम्हाला मास्तर तुम्ही सांगा ना हो. अ शेठ सांगितलंय, 150 पेक्षा जास्त लेक्चर घेतले, ते बघावे लागतील तुम्हाला. फक्त प्रश्न उत्तर बघून पोट भरत नाही, याने पोस्ट निघत नाही. हे फक्त रिव्हिजन सेशन आहे, आत्ताच सांगतोय, पुन्हा म्हणू नका सांगितलं नाही. अभ्यास कट्टा ॲपवर जायचं, बेसिक लेक्चर दररोज बघायचे, 4 4 5 5. अब ब किती मोठा साप, अब ब अब ब अब ब. खरं म्हणजे तो मोठा साप आहे ना, असा जवळ पाहिला तर तुम्हाला आबबन बाबबन ब ब ब ब हा काय काय म्हणजे तो प्रयोगाचा प्रयोगच होणार, तो केवळ प्रयोग. सुशील अभ्यास करत आहे, सुशील काय आहे? नाम, क्रियापद, सर्वनाम, क्रिया. सुशील, अरे एका व्यक्तीला दिलं नाव आहे रे. बघा, जे पोलीस भरतीचं मराठी GK गणित बुद्धिमत्ता फार अवघड नसतं. आम्ही त्याचा अभ्यासच नीट करत नाही, त्यामुळे ते आम्हाला अवघड वाटतं. पण आता सोपं होणार आहे. गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात, करता करविता कोण आहे? करता कसा ओळखायचा? जे क्रियापद आहे त्याला नारा प्रत्यय लावा, प्रश्न विचारा, शिकविणारा कोण? विद्यार्थी की गुरुजी?
हे खरं म्हणजे द्विकर्मक वाक्य आहे. एक प्रत्यक्ष एक अप्रत्यक्ष, तेही तुमच्या डोक्यात आलं पाहिजे. प्रत्यक्ष कर्म कोणता आहे, व्यक्तिवाचक कोणता आहे, अप्रत्यक्ष कोणता आहे, वस्तुवाचक कोणता आहे. प्रत्यक्षला आम्ही व्यक्तिवाचक म्हणतो, अप्रत्यक्षला वस्तुवाचक म्हणतो. आणि करणारा या ठिकाणी गुरुजी आहे, शिक्षण म्हणजे शिकवणारा. आता मी गुरुजी आहे ना, मी करताय, जमतंय का? तो मुलगा खेळत आहे, खेळत आहे. आता आहे म्हटल्यावर तुम्हाला माहिती की भाऊ भविष्य भूत खट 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 काटाकाटीचा विषय आम्हाला लय भारी जमतो. काटाकाटी खेळली घरी, पतंग वगैरे खेळली का? काटाकाटीचा कार्यक्रम. मुलांनी पेरू खाल्ला. मी जे हे सगळे पेपर घेतोय ना 2023 चे, हे पेपर जो बघून गेलाय का त्याचं ओके होणार, आत्ताच सांगतोय, प्रामाणिकपणे सांगतोय, कारण त्याला दिशा भेटणार. फक्त एवढा बघून नाही जा, त्याला कळणार मला काय करायचं, बरोबर करतो. त्याला कोणते टॉपिक वाचायचे काय, कोणाला विचारायची गरज नाही त्याला. मुलांनी पेरू खाल्ला. बघा, कर्त्याला प्रत्यय म्हणजे हा कर्तरी नाही, पहिला मुद्दा, हा कर्मणी प्रयोग आहे. मुलांनी पेरू खाल्ला, लक्षात ठेवा. पुढे जातोय. पंचक्रोशी या शब्दाचा विग्रह कोणता आहे? पाच कोसांचा समूह, पंचांचा आक्रोश, पाच आकर्षण, पंचक्रोशी यापैकी नाही. 70, सत्तरीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका. बघ इंटरेस्टिंग. पाच गावांचा, पाच कोसांचा समूह आपण त्याला म्हणतोय. अबब, तुला प्रचंड आग ही उद्गारार्थी, विधानार्थी, प्रश्नार्थी, आज्ञार्थी, काय कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे? 71 नंबरचा प्रश्न आहे. अबब उद्गारार्थी वाक्य आहे. रस ओळखा. आटपाट नगरात दुधाचे तळे, तळ्याच्या काठी पेढ्यांचे मळे. नगरातील सारेच लोक वेडे, वेड्यांनी बांधले बर्फाचे वाडे. काय करुण, शृंगार, अद्भुत, शांत. तुम्हाला कथा आठवली ते तुम्ही त्या याच्या कथा ऐकल्या का रे? महिला मंडळांनी, मुलींनी ऐकली असती. ते कोणती कथा राहायची रे गावाकडे, सत्यनारायणाची काहीतरी, त्याच्यात ते आटपाट नगर होते, तिथून सुरू होते ना. ऐकली का कोणी? मुलांनी ऐकली असेल, लहानपणी मी ऐकली. कशीच तरी कथा असते गावाकडे, मला आठवत थोडं थोडं. आता आटपाट नगर हे दुधाचं तळ आहे, असं शक्य का दुधाचं तळ? हा, इथे पावशेर दूध प्यायला भेटन दररोज. पुढे तळ्याच्या काठी पेढ्यांचे मळे असले असे पेढे लागले वर तर तुम्ही सोडणार आहे का? नगरातील सारेच लोक सगळे कसे वेडे राहतील का तुमच्यासारखे एखादा हुशार? वेड्यांनी बांधले बर्फाची वाडे. हे सगळं कसं आहे? अद्भुत, चमत्कारिक. यस, चलो आगे. अनाठाई समानार्थी योग्य, सुंदर, शीतल, अयोग्य. अनाठाई आग्रह असेल एखाद्या गोष्टीचा, त्याला आम्ही काय म्हणतो?
बघ 73 73 मित्रांनो, त्याला अयोग्य म्हणतोय. प्रौढी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ढोबळ, नम्रता, आजागळ, घमंडी. आम्ही प्रौढी मिरवतो म्हणजे काय करतो? 74 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, उत्तर मला पाहिजे. प्रौढी म्हणजे आम्ही ना असं हुशारकी मारतोय, उथळ पाण्याला खळखळाट फार, पण त्याच्या विरुद्धार्थी जो आहे ना तो नम्रता, तो नम्रता आहे. हसावा सुंदर चॉकलेटचा बंगला. चला ते आता याच बरोबर आहे, चॉकलेटचा बंगला कसा राहील ना, अद्भुतच आहे ते, बरोबर आहे. पण ते गाणं आठवलं मला, ते भारी गाणं आहे ते, लहानपणी ऐकायचो मी ते. चॉकलेटच्या बंगल्याला काय रे, हसावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चॉकलेटच्या बंगल्याला कशाचं दार रे, मुलीला ऐकवायचो मी लहानपणी. चलो पुढे. हातभर काम भाराभर दाम. काय? थोडं काम थोडं दाम, काम न करता दाम, पुष्कळ काम पुष्कळ दाम, कमी काम पुष्कळ दाम. हातभर काम भाराभर दाम, कमी काम पुष्कळ खर्च. बघ इंटरेस्ट, महत्वाचं. जरा नवीन आहे म्हण, चांगली आहे म्हण, विसरत नाही तुम्ही, चुकणार नाही तुम्ही, खात्री आहे माझी. मल्लीनाथी, हे मल्लीनाथी ना तुम्ही न्यूजपेपरची संपादकीय वगैरे असले ना त्याच्यातही बऱ्याच वेळेस हा प्रश्न हे शब्द वापरतात. स्वतःवर केलेली टीका, दुसऱ्याच्या डोक्यावर चुकीचं फाकापण, दुसऱ्याची चूक स्वतःवर ओढून घेणं, एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका, मल्लीनाथी. 76 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 76 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका, मल्लीनाथी. योग्य जोडी. फुलझाडांचा ताटवा, द्राक्षांचा कळप, पक्ष्यांचा घोस, हरणांचा थवा. बघा योग्य जोडी ओळखा. इंटरेस्टिंग, महत्वाचं. 77 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फुलं झाडांचा काय असतो? ताटवा असतो, बरोबर आहे. द्राक्षांचा ते घोष आहे रे द्राक्षांचा, पक्ष्यांचा थवा आहे, हरणांचा कळप आहे. असं नाही करायचं, आपण हुशार आहोत, थोडी हुशारी दाखवायची. पुढे जात. सुमना परी निर्मळ हसुनी जग हसवावे, वरील वाक्यामध्ये शब्दालंकार वापरला आहे. सुमन, याची सुमन आहे, सुमन. उपमा, अनुप्रास, उत्प्रेक्षा, यमक, सुमन.
सुमन या शब्दातून दोन अर्थ व्यक्त होतात, एक चांगलं मन आणि एक म्हणजे फुलं. 78 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय. काय शब्द अलंकार कोणता आहे? सुमना परिनिर्मळ हसून, पण हे इथे वेगळं आहे जरा. इथे हसायचंय सुमना सारखं हसायचंय, त्या फुलासारखं हसायचंय, त्याला आम्ही उपमा म्हणतो. उपमा म्हणतो हसण्याला, सुमनाची उपमा. आपला नाजूक मुलगा समुद्रातील धोक्यांचा सामना कसा करेल? कोणतं विराम चिन्ह शेवटी येईल? चला आलं पाहिजे. पूर्णविराम, प्रश्नचिन्ह, उद्गार चिन्ह, अपूर्ण विराम. 79 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आपला नाजूक मुलगा समुद्रातील धोक्यांचा सामना कसा करेल? प्रश्नचिन्ह आहे. पुढील संधी सोडवा. व्यर्थ, वि अधिक अर्थ, वे अधिक अर्थ, वे अधिक अर्थ, व्यर्थ. व्यर्थची फोड करायची आहे, व्यर्थचा विग्रह करायचा आहे. 80 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वी अधिक अर्थ, वी अधिक अर्थ, व्यर्थ आपण त्यास म्हणतो. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचं ऍप आहे जिथे पुरवठा निरीक्षकची नवीन उजळणी बॅच चालू केली. शेवटचे 15-20 दिवस आहे, घ्या, ज्यांचा पेपर आहे त्यांनी अभ्यास करा. ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच तुमच्या समोर आहे, पोलीस भरतीची खाकी बॅच आहे, तलाठीची संपूर्ण बेसिक बॅच आहे, महा TET batch आहे, सरळ सेवेची सुपर बॅच आहे. सगळ्या बॅचेस अभ्यास कट्टा ऍपवर अवेलेबल आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला पोलीस भरतीसाठी पोलीस भरतीचा 95 प्रश्नपत्रिका संच आलाय. आता इथं नवीन एडिशन आलेली आहे, त्याच्यात आणखी पेपर ऍड आहे, आपण तेही घेणार आहोत. विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं एक पुस्तक आहे, स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं, तुम्ही सगळे प्रश्न या ठिकाणी जाऊन करू शकता. 2023 ज्यांना पुस्तक घ्यायचंय त्यांनी लिंकवर जा खाली किंवा कोणत्याही पुस्तक दुकानात जा, तुम्हाला भेटेल. रात्री 9:30 वाजता ग्रामसेवकचं लेक्चर आपलं होणार आहे. आणि उद्या सकाळी 8:30 वाजता आपण एक सगळ्या परीक्षांसाठी एकत्र GK Marathi किंवा याचं इंग्लिशचं एक लेक्चर घेऊ. थांबतोय, धन्यवाद.